हरिओम श्रीराम अंबज्ञ. माझं नाव देवेंद्र सिंह डोंगरे, उपासना केंद्र ठाणे पूर्व. तर फायनान्सच्या संदर्भात बापूने मला एक सुंदर अनुभव दिला आहे, तो मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर झालं कसं, साधारण दोन हजार अकराची घटना होती. दोन हजार दहा अकराचा सुमारास मी Kamothe येथे एक घर घेतलं होतं आणि ते घर घेताना तेव्हा खरंच आमची कॅपॅसिटी नव्हती दोघांची, तरी ते आम्ही बुक केलं होतं आणि पैशाची जुळवाजुळव करता करता आमची खरंच त्रेधा तिरपट उडत होती. तर गावचं माझं छोटंसं घर होतं, म्हणजे Housing Loan पण मी काढलेलं आणि त्याचबरोबर गावचं घर होतं तेही पतपेढीत मी गहाण ठेवलेलं, त्याच्यावरही कर्ज उचललेलं. त्यामुळे असे दोन दोन कर्ज माझ्यावर होती. आणि सात आठ महिन्यानंतर एक दिवस असा आला की असं कळलं की घर खर्च चालवायला पण आपल्याकडे पैसे नाही आहेत, म्हणजे पुढचे दहा महिने कसे काढायचे हा विचार माझ्या मनात आला की आता आपल्याकडे जे दोघांचे पगार आहेत, जेवढे इन्कम आहे त्याच्यापेक्षा खर्च अधिक झाला आहे. तर ते खरंच टेन्शन आलं आणि त्या दिवशी मी त्या टेन्शनमध्ये ऑफिसला न जाता आपल्या सगळ्यांचा एकच आधार म्हणजे बापू, आणि मी त्या दिवशी बापूंच्या फोटोसमोर बापूंना मनोमन नमस्कार केला आणि ऑफिसला न जाता त्या दिवशी मी गुरुक्षेत्रमला जायला निघालो. तर ट्रेनमध्ये मुलुंड भांडूप क्रॉस केला असताना मला साधारण साडेदहा वाजता ऑफिसमधून फोन आला की कुठे आहेस? तर मी म्हणालो की आज सर मी येऊ शकणार नाही आहे. तर ते म्हणाले बरं ठीक आहे, येऊ नकोस, तुझा काही पर्सनल रिझन असेल तर नो प्रॉब्लेम, पण तुझा पासपोर्ट दे. तर मी म्हणालो सर पासपोर्ट कशाला, कारण जो प्रोजेक्ट मी बघत होतो खरं तर त्या प्रोजेक्टमध्ये माझं असं काही मोठं योगदान नव्हतं, पण त्या प्रोजेक्टचं माझा ओमानचा जो प्रोजेक्ट होता आणि बॉसने सांगितलं की क्लायंटला हे जे जे प्रोजेक्ट या प्रोजेक्टमध्ये जे इन्व्हॉल्ड आहेत एपासून झेडपर्यंत ते सगळे क्लायंटला ओमानमध्ये त्यांच्या डोळ्यांच्या समोर काम करायला हवेत. तर अक्षरशः म्हणजे मी गुरुक्षेत्रमला दर्शन घेतलं, दुसऱ्या दिवशी येऊन पासपोर्ट दिला, दोन दिवसात आमचा व्हिसा आला आणि एकवीस एक एकवीस दिवसाची दोन ट्रिप झाली. साधारण एकवीस एकवीस दिवसाच्या दोन ट्रिपमध्ये मला एक सत्तर ऐंशी हजार रुपये मिळाले. ते जेवढे पैसे जसे तसे मी त्या पतपेढीत नेऊन ठेवले आणि माझ्या गावच्या घराचं जे काही कर्ज बाकी होतं ते पूर्ण नील करून टाकलं. आणि माझा जो प्रॉब्लेम होता तो बापूंनी अतिशय चुटकीसरशी सोडवला. ओमानला पण बापूने त्यांचे बापू भक्तांचे विलक्षण अनुभव दिले. म्हणजे तिथे जाऊन दिवस रात्र आमचं गुणसंकीर्तनची सेवा पण घडत होती आणि माझे पैशाचे प्रॉब्लेम पण सा सॉल्व्ह झाले होते. तर बापू हा कुठल्या रूपाने काय करेल आणि भक्तांना कसा तारेल हे खरंच त्याचं त्यालाच माहीत आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञ. नाथ संवित नाथ संवित नाथ संवित.